नमस्कार, PAM'S रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. श्रावण महिना आला की श्रावण महिन्यामध्ये भरपूर जणांचे उपवास असतात आणि रोज रोज तेच तेच उपवासाचे पदार्थ खाऊनही कंटाळा येतो. काही जण श्रावण सोमवार धरतात तर काही जणांचा पूर्ण श्रावण असतो. तर साबुदाण्याचा सलाड दाखवते मी. साबुदाणा सलाड कसा बनवायचा अगदी सोप्या पद्धतीत. साबुदाणे तुम्ही साबुदाणे करण्यासाठी भिजत घातलेलेच असतात, त्यातले अगदी थोडेसे, अगदी अर्धी वाटी घेतले तरीसुद्धा, पण मला व्हिडिओ बनवायचा आहे म्हणून मी एक वाटी घेतले. ते भिजवून घेतलेले आहेत मऊ अगदी छान. कढईत साजूक तूप टाकलेलं आहे. तुपामध्ये आपल्याला ते फ्राय करायचे, अगदी किंचित फ्राय करायचे आणि अगदी कमी गॅसवर करायचे कारण ते कढईला चिटकतात. फ्राय झाले की लगेच आपल्याला सलाड किती बनवायचा आहे त्या अंदाजानुसार दूध घालायचं आहे. पहा, अगदी खूप जास्त फ्राय केले नाही मी, दूध घातलं आहे त्यामध्ये. नंतर लगेच वेलची पूड घालायची आहे, साखर घालायची आहे, आपल्याला किती गोड पाहिजे त्या अंदाजानुसार. आणि मिल्क पावडर घालायची आहे. मिल्क पावडर टाकल्यामुळे काय होतं, आपला साबुदाण्याचा जो सलाड असतो तो अगदी पटकन घट्ट होतो आणि त्याला एक वेगळीच अशी मलईदार टेस्ट येते. मागे मी साबुदाण्याची खीर कशी बनवायची ते देखील व्हिडिओ टाकलेला आहे, तुम्ही लिंकवर जाऊन पाहू शकता. लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकणारच आहे. फूड कलर तयार करून ठेवायचा आहे. डाळिंब घ्यायचे आहेत आपल्याला टाकण्यासाठी. त्यानंतर मी काजू, बदाम, पिस्ते, अक्रोड हे सगळं जाडसर कुटून घेतलेलं आहे, ते देखील त्यामध्ये टाकायचं आहे आणि छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आली की लगेच आपले साबुदाणे मऊ असतात आणि शिजून जातात. आता आपण त्याला उकळी येऊ देऊया. छान अशी उकळी आलेली आहे आणि पाहू शकतात तुम्ही घट्ट झालेलं आहे बासुंदीसारखं. आणि आपण थोडासा फूड कलर टाकायचा आहे, तुम्हाला जो लाल पिवळा जो वाटेल तो, ज्यामुळे आपला सुंदर असा आपल्या सलाडला रंग येईल. अगदी थोडा टाकायचा आहे. पहा, मस्त असा हिरवा रंग आलेला आहे पिस्त्यासारखा. आणि आपण लगेच ही काढून घ्यायची आहे. मस्त अशी आता साबुदाणा सलाड तयार झालेला आहे आणि आपण हा काढून घ्यायचा आहे. काढल्यानंतर त्यामध्ये डाळिंबाचे दाणे सोलून ठेवले, ते डाळिंबाचे दाणे घालायचे आहेत. केळी असली तर केळी घालायची आहे. मस्त थंड करायला ठेवायचं आहे. मी आता हा फ्रीजमध्ये थंड करायला ठेवणार आहे छानपैकी. आणि मस्त असा आपला सुंदर दिसत आहे लाल डाळिंबाचे दाणे. केळीचे छोटे छोटे काप टाकले तरी काही हरकत नाही. केळी असेल तर केळी टाका, ॲपल असेल ॲपल टाका. मी फक्त डाळिंबाचा आणि साबुदाण्याचा सलाड केला आहे आणि मस्त असा तुम्ही साबुदाण्यासोबत भगरसोबत हा खाऊ शकतात उपवासाला. पुढची येणारी रेसिपी मी मखाण्याची खीर दाखवणार आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. केल्यानंतर कसा झाला कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.